नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बौद्ध समाज एकता परिषदद्वारे अंजली भारती यांचा प्रबोधनपर कार्यक्रम. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. बौद्ध समाज एकता परिषद विश्वशांती वेनावन बुद्ध विहार येथे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती समारोहानिमित्त चौदा मे रोजी सायंकाळी सात वाजता बुद्ध भीम गीताचा समाज प्रबोधन कार्यक्रम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार दिदी अंजली भारती यांचा झाला.
अरे आम्हाला, कारण मला तुम्हाला प्रबोधनही ऐकायचं आहे, जास्तीत जास्त ऑर्केस्ट्रा ठेवायचा. माझं गाणं म्हटलं माझं प्रबोधनाशिवाय गाणं होणार नाही. मग एक गाणे नाही चार गाणे गातो पण प्रबोधनाशिवाय होणार नाही. आम्हाला दिले आरक्षण, आमच्यासाठी अहो संरक्षण, बाबाने त्या दिले,
बाबाने त्या दिले, बाबाने त्या दिले.
आम्हाला दिले आरक्षण, आमच्यासाठी अहो संरक्षण, बाप
मोजू दे.
नाही आई एक हजार रुपये झाला. बाबासाहेबांसंग एक राधाबाई नावाची बाई होती. तिच्या पोटात नऊ महिन्याचं बाळ, हाती दोन वर्षाचं बाळ. बाबासाहेबाच्या मागे चालली. दगडाचा वर्षाव झाला. दोन वर्षाच्या पोराला दगड लागला. पोरगं रक्त भांबळ झालं. बाबासाहेब बोलले, राधाबाई तुमच्या पोराला दगड लागला, तुम्ही माघारी फिरा. पण बाबासाहेब, राधाबाई बोलली, बाबासाहेब तुमच्यासाठी हातचं नाही, या पोटातलं जरी मेलं तरी ही राधाबाई मागे हटणार नाही. ती राधाबाई माय माऊल्यांना मला तुमच्यामध्ये बघायचं आहे, कारण बाई नाही तर काही नाही.
काही नाही.
इमानदारीच्या ना आमचे आमदार खासदार निवडून येत नाही ह्यासाठी की बाया नवऱ्यावर लक्ष देत नाही. नुसतं दारूसाठी आणि पावटीसाठी तुमचे नवरं वोटं विकतात आणि तुम्ही चुप राहता.
हो,
मी असं म्हणत नाही की मनवाट्यापासून पैसे घेऊ नका, बिंदास पैसे घ्या, जेवढे देतात तेवढे घ्या, पण तिथं बटन दाबायच्या बाबतीत काही इमानदारी गाजवता.
घ्या घ्या पोत्यानं
तुमचा बाप होय का तो शिट्टी बंद कर रे, तुमचा का बाप होय का तो तिथे इमानदारी गाजवायला जाता?
ते सांगा बा.
पैसे घ्या ना कोणाचे, पण वोट आपल्या माणसाला द्या ना.
हा
आणि जर तुमच्या नवऱ्यांना नाही दिलं तुमच्या आपल्या माणसाला वोट, मनुवाद्याला दिलं त्याला आतमधल्या खोलीत त्या बेडरूम मध्ये, आणि त्या लाटण्या लाटण्यानं सुजवा त्याला चांगलं इमानदारीच्यानं.
काय सर मस्त.
आज छप्पन माणसानं कापले, आज जर शंभर बायाने कापले तर मला तिथं काय म्हणता तुम्ही? मी तर तुम्ही विचार नका करू माझ्या मागं. शंभर.
सम्राटने विचारलं, दायात मतलब क्या? तर भंतेजीने मतलब दायात मतलब जिसकी औलाद चिवर लेंगी वही इंसान दायात हो सकता है. तुम्हारे औलाद ने चिवर नहीं लिया, तुम दायात नहीं हुई. राजा अशोक सम्राट आठ दिवस घरात कोणासंग बोलले नाही. विचार करत बसले. पोरीचं लग्न झालं, पोरग लग्नाला आलं, कसं म्हणू की चिवर घे? तेव्हा महेंद्रनं राजा अशोक सम्राटला विचारलं की पिताजी, आठ दिन से मैं आपको बहुत अस्वस्थ देख रहा हूँ, क्या हो गया? तेव्हा राजा अशोक सम्राट ने मतलब कि महेंद्र, मैं इतना सब किया लेकिन मैं दायात नहीं बन पाया. तो बोले कैसे बनेंगे जब हम चिवर लेंगे? नवऱ्याला हात जोडून माफी मागितली, काय पोरग तुझ्या हवाली करत आहो, माझ्या बापाने एवढं काही केलं, माझ्या बापाला मला दायात बनवायचं आहे. म्हणून एक पोरग टाकून, नवरा टाकून संघमित्रांनी सुद्धा हमेशासाठी चिवर घेतलं आणि श्रीलंकामध्ये जाऊन बसली. विचार करा तुम्ही. जैसे दिया बलिदान ऐसे कोई दे नहीं सकता और फैसला अपने जिंदगी का ऐसा भला कोई ले नहीं सकता. अरे योद्धा तो बहुत हुए इस धरती पर भाई दीपक, मगर राजा अशोक सम्राट जैसा योद्धा इस धरती पर पैदा हो नहीं सकता, इस धरती पर पैदा हो नहीं सकता. करो महाबोधि मुक्त हमारा, फिर से वो दिन आ जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा के महायुद्ध हो जाएगा,
फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा कि महायुद्ध हो जाएगा.
त्या विहारला त्यानं बिहार बनवून टाकलं. ते ओरिजिनल बिहार नाही, आमचं विहार आहे ते. की फिर से वो दिन आ जाएगा
कि महायुद्ध हो जाएगा.
भगवंता, मी असं कोणतं पुन- कुशल कर्म केले, कोणते पुण्य केले रे? माझ्या काहीतरी आई वडिलाचे पुण्य असेल की हा काशी वस्त्रामध्ये मला दंतधातू पाहायला मिळेल, ते पण श्रीलंकेला. कधी गेली असती? संसारात लेकरात घोरपडून राहू नका. तुम्हाला खरंच वाचत नाही म्हणे, थोडासा एवढं खिचडी करत असतो म्हणे साबुदाण्याची. आता किचनकडे गेली मी, पाहतो म्हणतो एवढी कढई भरून होती तिथं साबुदाण्याची. मी म्हटलं, काकू किती जण म्हटलं खाणार आहे? मी एकटीच आहो माय म्हणे. माय म्हटलं, उपास धरा आणि दिवसभर चला. कशाला धरतं माय? कोण म्हणते तुम्हाला धरा म्हणून? ग- बुद्ध थोडी म्हणतात तुम्हाला उपास धरा म्हणून. बुद्ध तर हे म्हणत नाही की मला अगरबत्ती लावा. बुद्ध तर हे म्हणत नाही माझी पूजा करा. आम्ही बुद्धाची पूजा करतो, आम्ही बुद्धाला अगरबत्ती लावतो ह्यासाठी की आमचं घर प्रसन्न वाटते, ह्यासाठी की आमचं मन प्रसन्न वाटते, म्हणून आम्ही बुद्धाला अगरबत्ती लावतो. विहारात गेल्याबरोबर आम्ही मेणबत्ती लावतो. विहारात गेल्याबरोबर आम्ही अगरबत्ती लावतो. का लावतो? विहार एकदम प्रसन्न वातावरण होऊन जाते विहारामधलं, म्हणून आम्ही अगरबत्ती लावतो. संपादक मिलिंद भाऊ नरांज यांनी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं मला. आमचे चौऱ्याऐंशी हजार विहार तुम्ही गिटकले, ते सगळे आमचेच होय. काशी मथुरा व बालाजी हमारा, काशी मथुरा व बालाजी हमारा, बनवाया अशोकाने ये सारा बनवाया. बोले बाबासाहेब, मी संविधाना मराठा लोकांसाठी एवढं मागायला आलो होतो, तुम्ही खरंच मराठा लोकांसाठी एवढं संविधानामध्ये टाकलं, खरंच तुम्ही बाबासाहेब महान आहात. जय भीम, जय भीम, जय भीम.
रक्तात नसते, बाबासाहेब डोक्यात असते.
क्या बात है.
बरोबर की नाही? मी असं म्हणत नाही, कारण रक्तामध्ये आमचा बाप असते, डोक्यामध्ये आमचा बाबासाहेब असते.
हा.
कोणी म्हणते ना ना भाला ना भरची ना घाव पाहिजे, तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. रक्तामधल्या भीमरावनं काही होत असते का?
हा.
तुम्ही सांगा मला. दोन हजार सहा मध्ये खैरलांजी घडली, आमच्यापासून एकदम पन्नास किलोमीटर आहे, बरोबर की नाही?
हो.
दोन हजार सहा मध्ये खैरलांजी घडली, त्या प्रियंकाच्या हाती जर एखादं असं अवजार असतं ते तर मेली असती, पण चार पाच जण तर घेऊन गेली असती, बरोबर की नाही?
हो. बाबा सहज.
मी तर लई जण घेऊन जातो, मी तर भलकाहीच कापून टाकतो त्याचं.
आकडाच नाही.
माझं लय डेंजर काम आहे, माझ्या मागे किती जण लागले तर विचार करा तुम्ही. दोन हजार सहा मध्ये जेव्हा खैरलांजी घडली तेव्हा विलासराव देशमुख आज हयात नाही, त्यावेळेस तिथं आले, नागपूरला आले होते दोन हजार सहा मध्ये, आणि भोतमांगेच्या हाती पाच लाखाचा चेक दिला होता. माहिती आहे तुम्हाला? पाच लाखाचा चेक. माझं एवढं म्हणणं होतं, पाच लाखाचा चेक देण्याच्या ऐवजी आम्हाला एवढं आश्वासन दिलं असतं का त्या नराधमांना आम्ही फाशी दिल्याशिवाय राहून आम्हाला लय बरं वाटलं असतं. पण तुम्ही आमच्या मायबहिणीची किंमत फक्त पाच लाख रुपये लावली. अरे आव्हान करतो पूर्ण मंत्रिमंडळाला, ज्यांनी आमच्या मायबहिणीवर अन्याय अत्याचार केला त्यांच्या मायबहिणी आमच्या जय भीमाला आणून द्या, आम्ही सात लाख रुपये देतो. क्योंकि हौसला हमारा कभी टूटेंगे नहीं, हम एक रहेंगे कभी फूटेंगे नहीं. हम उस आंबेडकर की औलाद है, कभी किसी माँ बहन की इज्जत लूटेंगे नहीं, कभी किसी माँ बहन की इज्जत लूटेंगे नहीं. पण आमच्या आजोबाच्या पण आजोबाच्या नियता खराब झाल्या नाही आणि या हरामखोराच्या नियता आमच्या माय बहिणीवर खराब होतात. मग यायचं कापल्याशिवाय राहायचं का आपण इमानदारीच्या ना?
हो. नाही, बुळासहित.
म्हणून आमच्या संरक्षणासाठी आम्हाला चाकूही पाहिजे, तलवारी पाहिजे, भालाही पाहिजे. आता बंदुकीसाठी लायसन टाकलं मी.
शाबास.
हा, फिर से वो दिन आ जाएगा
कोण आहे? कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा, कि महायुद्ध हो जाएगा, फिर से वो दिन आ जाएगा, कि महायुद्ध हो जाएगा.
असं वाटते हातची निसटली फिसटली. एका कार्यक्रमात गेली मी, तुम्ही लय बाया, तिथं का नाही सगळे माणसं, दोनच बाया.
असं. हो का? माझे झाले.
माझ्या जीवनामध्ये मोठे संकट आले,
आ मोठे संकट आले, मोठे संकट आले.
वरळीच्या त्या मशानात अश्रूने भीम म्हणाले, वरळीच्या त्या मशानात अश्रूने भीम म्हणाले, अग्नी देता तिच्या चितेला रडता रडता बोले. अहो अग्नी देता तिच्या चितेला रडता रडता बोले, जिने जपले हो माझ्या प्राणाला, जिने जपले हो माझ्या प्राणाला, कैसे जाळू मी या माझ्या रामूला,
जपले हो माझ्या प्राणाला, कैसे जाळू मी या माझ्या रामूला. तिने जपले हो माझ्या प्राणाला, कैसे जाळू मी या माझ्या रामूला.
महाराष्ट्राचे एकदम दिलदार.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.